नमस्कार मित्रांनो, आज आपण एका तरुण विधवा स्त्रीची सत्य कहाणी पाहणार आहोत, जिने पती गमावला, आयुष्य जगण्यासाठी मेहनत केली, पण तिच्या चरित्र्यावर आलेल्या संकटाला तिने झुकू दिलं नाही. अनुष्काची ही कथा तुम्हाला हादरवून सोडेल. अनुष्काचे लग्न आईवडिलांनी 7 वर्षापूर्वी गुजरात राज्यातील जामनगर या ठिकाणच्या तरुणाशी लावून दिले. लग्न झाल्यानंतर अनुष्का ही सासरी राहू लागली. पती हा कंपनीत नोकरीला होता, त्यामुळे घरात येणारी रक्कम ही संसाराला खर्च करण्यात जाऊ लागली. इतरही सदस्य घरात होते, त्यामुळे सर्वांशी अनुष्का प्रेमाने बोलणे वागणे सुरू होते. मात्र काही कालावधी गेल्यानंतर अनुष्काच्या आयुष्यात खूप मोठे संकट आले, कारण अनुष्काच्या पतीची अचानक तब्येत खराब होऊ लागली. त्यामुळे जो काही पैसा साठवून ठेवलेला होता तो आजारपणात खर्च होऊ लागला. पतीवर रुग्णालयात उपचार सुरू होते, मात्र पतीच्या तब्येतीमध्ये काही सुधारणा होत नव्हती. अखेर 10 ते 15 दिवसाचा कालावधी रुग्णालयात काढल्यानंतर अनुष्काच्या पतीचा मृत्यू झाला. पतीचा मृत्यू झाल्यामुळे अनुष्का ही कमी वयात विधवा झाली. अनुष्काच्या घरामध्ये कमाई करणारी व्यक्ती म्हणजे अनुष्काचा पती. तो कमाई करत असल्यामुळे संसार आनंदात चालत होता. आता अनुष्काचा पती गेल्यामुळे अनुष्काला घरात उदास वाटण्यास सुरुवात झाली. अनुष्काचे लग्न होऊन एवढी वर्ष झाली होती, मात्र दोघांमध्ये कधीही अंतर पडले नाही. अनुष्काचे पतीवर खूप प्रेम होते, त्यामुळे घरात ज्या पद्धतीने पैसे येत होते तेवढ्या पैशामध्ये अनुष्का सर्व खर्च भागवून घेत होती, रक्कम साठवणूक करत होती. आता मात्र पती गेल्यामुळे घराची पूर्णपणे जिम्मेदारी अनुष्कावर पडली. त्यामुळे अनुष्काने बाहेर कुठे काम मिळते का याचा शोध घेणे सुरू केले. शेवटी मोठ्या शहरात काम मिळण्यास काही वेळ लागत नाही. अनुष्काला पहिल्याच दिवशी शहरातील एका चांगल्या हॉटेलमध्ये काम मिळाले. अनुष्काला काम मिळाल्यामुळे घरामध्ये इन्कम सुरू झाले. पहिल्या दिवशी जेव्हा अनुष्काने हॉटेल मॅनेजरची भेट घेतली, त्यावेळी त्याने अनुष्काला सर्व कामकाज समजावून सांगितले. त्यानुसार अनुष्का काम करू लागली. हॉटेलमध्ये काम करत असताना जेव्हा अनुष्काच्या बाबतीत मॅनेजर सुखदेव याला कळले, तेव्हा त्याने अनुष्काजवळ जाण्याचा प्रयत्न केला. तिच्या आयुष्याविषयी तिला माहिती विचारली, तेव्हा सुखदेव याच्या तोंडाला पाणी सुटण्यास सुरुवात झाली. अनुष्काला कामावर येण्यास उशीर झाला तरी सुखदेव हा सांभाळून घेऊ लागला. कामाच्या ठिकाणी अवघड काम अनुष्काच्या हातात सुखदेव देत नव्हता. अनुष्काचे शरीर पाहून सुखदेव याला समाधान वाटू लागले. काळ पुढे जाऊ लागला होता, त्या पद्धतीने अनुष्काच्याही काही गोष्टी लक्षात येऊ लागल्या होत्या. मात्र काम चांगले मिळाले, पैसा पण चांगला मिळतो, त्यामुळे अनुष्का सुखदेव याच्याकडे लक्ष देत नव्हती. अनुष्काही तिच्या बाजूने चरित्र संपन्न राहण्याचा प्रयत्न करत होती. मात्र सुखदेव याच्या मनात अनुष्काविषयी वासना भरलेली होती. अनुष्का कधी भोगण्यासाठी मिळेल याची तो वाट पाहू लागला होता. सुखदेव हा अनुष्काची ज्या पद्धतीने काळजी घेत होता त्या पद्धतीने तो एकतर्फी प्रेम अनुष्कावर करू लागला होता. अनुष्का हे सर्व जाणून होती. मात्र जर आपण सुखदेव याला जवळ करण्याचा प्रयत्न केला तर पतीवर असलेले प्रेम यामुळे संपून जाईल, म्हणून ती फक्त सुखदेव याच्याकडे पाहून हसत होती. मात्र दुसऱ्या बाजूने सुखदेव हा अनुष्का माझ्यावर खूप प्रेम करू लागली असं त्याला वाटायला सुरुवात झाली.
अनुष्काने पतीबरोबर जे आयुष्य घालवलं होतं त्याच्या व्यतिरिक्त परपुरुषाला जवळ करायचे नाही असं तिनं ठरवलं होतं. मात्र सुखदेव हा हॉटेल चालवत असल्यामुळे त्याच्या मर्जीप्रमाणे तो वागत होता. जेव्हा चान्स मिळेल त्यावेळी तो अनुष्काला जवळ करण्याचा प्रयत्न करू लागला. कधी रूममध्ये तर कधी बाथरूमच्या सहाय्याने सुखदेव अनुष्काला स्पर्श करण्याचा प्रयत्न करत होता. मात्र अनुष्का सुखदेव याला जवळ येऊ देण्यास तयार नव्हती. त्यामुळे सुखदेव याला अर्धवट काम झाल्याचा राग यायचा. त्यावेळी तो अनुष्काला रात्री उशिरापर्यंत हॉटेलमध्ये थांबवून घ्यायचा. जे काही त्रास सुरू आहे याची जाणीव अनुष्काला होत होती. मात्र काही झाले तरी सुखदेव याच्याबरोबर संबंध करायचे नाही असा ठाम इरादा अनुष्काने केला होता. अनुष्का ही हॉटेलवर काम करताना 2 वर्ष झाले होते. या 2 वर्षामध्ये सुखदेव याने खूप प्रयत्न केले. अनुष्काला समजावून सांगितले, पतीचे सुख तुला देतो, पगार वाढवून देतो असे अनेक आमिष दाखविले, परंतु अनुष्का काही तयार झाली नाही. अनुष्का ही हॉटेलमध्ये चांगले काम करत होती, त्यामुळे हॉटेलचा मालक हा देखील तिच्या कामावर आनंदित होता. मात्र मॅनेजर असलेला सुखदेव त्याची वासना अनुष्का भागवत नसल्याने नाराजी व्यक्त करत होता. या प्रकरणी अनुष्काने सुखदेव याला समजावून सांगितले, माझे लग्न झालेले होते, त्यांचा जरी मृत्यू झाला असला तरी माझे पतीवर खूप प्रेम आहे, त्यामुळे तू माझ्या पाठीमागे लागू नको असं अनुष्का सांगत होती. परंतु सुखदेव काही समजून घेण्यास तयार नव्हता. एक वेळ तर त्याने अनुष्काला एका रूममध्ये कोंडून 1 तास सोडले नाही. पण अनुष्काने सुखदेव याचा मनसुबा पूर्ण करू दिला नाही. जेव्हा रूममध्ये अनुष्का बाहेर आली त्यावेळी या गोष्टीची हॉटेलमध्ये सर्वत्र माहिती झाली. त्यामुळे अनुष्काच्या बाबतीत सर्वजण वेगळा विचार करू लागले. अनुष्का आणि सुखदेव याचे अनैतिक संबंध सुरू आहेत, वेळ मिळेल तेव्हा ते संबंध करतात अशा प्रकारे चर्चा सुरू होती. त्यामुळे अनुष्काने काम सोडून देण्याचा निर्णय घेतला. त्याविषयी ती सुखदेव याला बोलली, तुमच्यामुळे मला काम सोडण्याची वेळ आली. परंतु सुखदेव हा अनुष्काला सोडायला तयार नव्हता, कारण त्याची वासना अनुष्काने अजून पूर्ण केली नव्हती. सुखदेव याने अनुष्काला शेवटचे सांगितले, तुला काम सोडायचे असेल अथवा नसेल मला माहीत नाही, पण तू जर मला माझी इच्छा पूर्ण करू दिली नाही तर मी तुला काढून टाकेल, अन्यथा या जगाचा निरोप घ्यायला लावेल. अशा प्रकारची धमकी अनुष्काला दिल्यामुळे ती घाबरली. एक दिवस ती कामावर आली नाही, त्यामुळे तिच्या इतर साथीदारांनी तिला समजावून सांगितले. त्यावेळी अनुष्का पुन्हा कामाला आली. कामाला आल्यानंतर 2 महिने काम केले आणि पुन्हा सुखदेव तिच्या मागे लागला. आता काही जरी झाले तरी अनुष्काला सोडायचे नाही या इराद्याने गुरुवार दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी रात्री उशिरापर्यंत अनुष्काला सुखदेव याने थांबवून घेतले. हॉटेलचे शटर बंद करण्याची वेळ झाली होती. त्यावेळी सुखदेव हा अनुष्काला एका रूममध्ये घेऊन गेला. त्या ठिकाणी गेल्यानंतर सुखदेवने अनुष्काला समजावून सांगितले, माझ्याबरोबर संबंध ठेव, तुझ्या आयुष्यात खूप आनंद येईल. पण यावेळी अनुष्काने सुखदेवला माझ्या आयुष्यातून तुम्ही निघून जा, तुम्ही माझा जीव घेतला तरी मी तुमच्याबरोबर संबंध करणार नाही असा पवित्रा घेतला. त्यावेळी सुखदेव याला प्रचंड राग आला.
त्याने अनुष्काची साडी फेडली, तिला पालथे पाडण्याचा प्रयत्न केला. मात्र अनुष्काने एवढा प्रचंड विरोध केला की सुखदेव हा बाजूला पडला. डोक्याला मार लागता सुखदेवसोबत आणलेल्या हत्याराने अनुष्कावर सपासप वार करायला सुरुवात केली. मी एक वेळ तुला मागितले तर तू विरोध करत होतीस, आता देवाघरी जा, तुझे चारित्र्य वाचव, असं म्हणून तो रूमच्या बाहेर पडला. हॉटेलमधील इतर कामगार त्या रूमकडे धावले. त्यावेळी अनुष्का जमिनीवर साडी फेडलेल्या अवस्थेत दिसली. तिला तात्काळ रुग्णालयात घेऊन जाण्याचा प्रयत्न केला, मात्र तोपर्यंत तिचा मृत्यू झाला होता. त्यानुसार सुखदेव याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. सध्या पोलिसांनी सुखदेव याच्या पाठीमागे पोलीस पथक पाठवले आहे. अनुष्काने संसार तर सुरू केला, मात्र तिच्या आयुष्यातील मृत्यू अशा प्रकारे आला, पण तिने चरित्र्याला डाग लागू दिला नाही. खरोखरच अनुष्काच्या जिद्दीला सलाम करावा लागेल. तर पुन्हा भेटूयात नवीन घटनेसह, तोपर्यंत धन्यवाद.